चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने राज्यातील अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत एक शासन निर्णय निर्गमित केला. या शासन निर्णयानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कोणती पदे कशी भरली जातात याबद्दलची माहिती आपण आज घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, मी वर्धेवरून Ajay Vitthalrao Bhoyar. Non teaching staff म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती कशी होईल, केव्हा होईल याची राज्यभर चातकाप्रमाणे वाट पाहणं सुरू होते आणि तो शासन निर्णय नुकताच चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला. आता त्यानुसार या शासन निर्णयाप्रमाणे राज्यभर शंभर टक्के अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेमध्ये शिक्षकां शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कशी भरली जातील, किती भरली जातील, प्रत्यक्षामध्ये ही पदभरती होईल का, याबाबतची माहिती आपण आज बघतो आहे. सर्वप्रथम याची थोडी वस्तुस्थिती आपण जाणून घेऊया. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी राज्यातील अंशतः व शंभर टक्के अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला. या सुधारित आकृतीबंधामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि पूर्णवेळ ग्रंथपाल यांची पदे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या सुधारित आकृतीबंधामध्ये दर्शविण्यात आली. त्यानंतर अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे म्हणजे प्रयोगशाळा परिचर, शिपाई बंधू यांची पदे वेपगत करण्यात आली. परंतु यामध्ये असे नमूद करण्यात आले की जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे ते सेवानिवृत्तीपर्यंत त्याच ठिकाणी कायम राहणार. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये आपापल्या या मराठी माध्यमांच्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदेच नाही, मुलांना विद्यार्थ्यांना पाणी पाजण्याकरता कोणी नाही, शाळेची बेल मारण्याकरता कोणी नाही. आणि म्हणून त्यानंतर एक आठ दोन हजार बावीस रोजी पुन्हा एक शासन निर्णय निर्गमित करून जी कनिष्ठ लिपिकांची पदे आहे त्या कनिष्ठ लिपिकांच्या पदांपैकी पन्नास टक्के अनुकंपावर व पन्नास टक्के पदोन्नतीने म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यामधून कनिष्ठ लिपिक अशा प्रकारच्या पदोन्नत्या अनुकंपावरती नियुक्त्या करण्याचा आदेश एक आठ दोन हजार बावीस रोजी शासनाने घेतला. परंतु सातत्याने या शाळा शाळामधील रिक्त जे पदं आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरल्या जावी असा आग्रह सातत्याने होत होता आणि त्यातून आता हा अंतिम टप्पा म्हणजे चार चार दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. आता यामध्ये नेमकं काय होणार आहे हे आपण बघूया. यामध्ये आता फक्त तीनच पदावरती पदभरती होणार आहे. ते तीन पदं कोणते? कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि पूर्णवेळ ग्रंथपाल. या तीनच पदांच्या आता पदभरत्या होणार आहे आणि त्याहीमध्ये अनुकंपाचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे अनुकंपाच्या व्यक्तीला आता डावलता येणार नाही. सरळ सेवा भरती करताना ह्या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला अनुकंपाचा विचार करणे बंधनकारक आहे. आता ह्या चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार सरळ सेवी सरळ सेवा भरती करताना कोणत्या गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहे त्या बघूया. यामध्ये पहिली गोष्ट आहे की जर आपल्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत असेल तर त्यांना आधी पदोन्नती देणे बंधनकारक आहे. म्हणजे शाळेमध्ये कोणताही चतुर्थ श्रेणी जो अर्हताधारक असेल कनिष्ठ कनिष्ठ लिपिका करता त्याला आधी पदोन्नती देणे बंधनकारक आहे. दुसरा मुद्दा की जर तो चतुर्थ श्रेणी कर्मचारी कनिष्ठ लिपिकाच्या पदावरती पदोन्नती घेण्यास इच्छुक नसेल तर, म्हणजे जर आपल्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत असेल तर तिथे पदोन्नती देणे बंधनकारक आहे. जर त्यांनी नकार दिला तरच, म्हणजे याचा अर्थ शाळेमध्ये जोपर्यंत चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत आहे तोपर्यंत कनिष्ठ लिपिकाची भरती करता येणार नाही. म्हणजे आता शाळा शाळामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी उरणारच नाही. आणि हा पुरावा म्हणजे आपल्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे पात्र आहे, जर त्यांना पदोन्नती न करता आपण जर कनिष्ठ लिपिकाचं पद भरतो म्हटलं जमणार नाही. कारण की तसा पुरावा आपण जेव्हा बी सी सी एलकडून रोस्टरची तपासणी करू अशा प्रकारचा पुरावा आपल्याला त्यासोबत जोडणे म्हणजे बिंदू नियमावली नोंदवहीमध्ये तसा तो पुरावा सादर करणे बंधनकारक आहे. आता अशा या सगळ्या अवस्थेमध्ये किती शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल हा एक शोधाचा, एक चिंतेचा विषय आहे. मला असं वाटतं की पूर्णवेळ ग्रंथपालाची भरती फार नगण्य होईल, कारण की राज्यभरामध्ये नुकतंच अर्धवेळ ग्रंथपालांना पूर्णवेळ पदावरती ग्रंथपाल म्हणून पदोन्नती केलेली आहे. आता हजार पटसंख्येच्या वर किती शाळेमध्ये पट आहे हा एक विषय चिंतेचा आहे. फक्त उरला प्रश्न कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक या दोनच पदांच्या पदभरत्या होऊ शकते, कारण की ज्याप्रमाणे आता शिक्षकांच्या पदभरतीचा पहिला टप्पा पार पडला आणि दुसरा टप्पा होण्याच्या आधी पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे जे काही संच मान्यता येऊ घातलेले आहे त्यातून खरोखर शिक्षकांची पदभरती होईल का हा चिंतेचा विषय आहे. आणि म्हणून ह्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती प्रत्यक्षामध्ये कधी होईल, कसे होईल हा एक चिंतेचा विषय आहे. अपेक्षा करूया की लवकरात लवकर आपल्या शाळामध्ये आपले चतुर्थश्रेणी कर्मचारी येणारच नाही, फक्त येईल ते कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक. लवकरच आपल्या शाळेमध्ये यांचं आगमन होईल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.